पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतील महाघोटाळ्यातील पंचवीस आरोपींवर सहकार आयुक्तांनी प्रत्येकी तेवीस कोटी नव्वद लाख रुपयांची थेट व वैयक्तिक वसुलीची जबाबदारी निश्चित केली आहे. या मुदतीत रक्कम न भरल्यास आरोपी संचालकांकडून व्याजासकट रक्कम वसूल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तब्बल पाचशे अठ्ठ्याण्णव पॉईंट बहात्तर कोटींच्या या घोटाळ्यामुळे पेण अर्बन बँक बुडाली असून अशी बँक बुडविणाऱ्या शिशिर धारकरला आज मत मागण्याचा नैतिक अधिकारच नाही, अशी टीका पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष नरेन जाधव यांनी पेण येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. दोन हजार अकरामध्ये माजी राज्यमंत्री मोहन पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या रास्ता रोको आंदोलनानंतर सहकार कायदा कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी सुरू झाली. मात्र या वसुलीची गती संथ असून विशेष कृती समिती सातत्याने टाळाटाळ करत असल्याची ठेवीदार संघटनांची तक्रार आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेत रायगड जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघाला उत्तरार्थी म्हणून सामील करण्याची मागणी पंधरा नोव्हेंबर रोजी लेखी स्वरूपात करण्यात आली आहे, असेही जाधव यांनी सांगितले आहे. चौकशी अहवालानुसार बँकेचे तत्कालीन मुख्य संचालक शिशिर धारकर, जयवंत गुरव, जयंतीलाल पुनामिया, संतोष शृंगारपुरे, मिलिंद पाडगावकर, हरिश्चंद्र पाटील, अनिल डेरे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी पुरुषोत्तम जोशी, गिरीश गुप्ते, दिनेश सावंत आदींचा या घोटाळ्यात मोठा सहभाग असल्याची नोंद आहे. सर्व मिळून पंचवीस जणांवर पाचशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची थेट व वैयक्तिक वसुली लादण्यात आली आहे. पेण अर्बन बँकेचे तब्बल एक लाख एकोणपन्नास हजार ठेवीदार मागील पंधरा वर्षांपासून आपल्या ठेव परत मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. मात्र आजवर केवळ सहा कोटी रुपयेच वसूल झाल्याचे उघड झाले आहे. विशेष कृती समितीच्या बैठकाही नियमित होत नसल्याने ठेवीदारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. बँकेने सातशे अठ्ठावन्न कोटींचा घोटाळा तर मेटल स्क्रॅप ट्रेडिंग कॉर्पोरेशनचे आणखी चारशे ऐंशी कोटी रुपये अशी एकूण एक हजार दोनशे अडतीस कोटी रुपयांची रक्कम बुडवल्याची नोंद समोर आली आहे. एक लाख रुपयांपर्यंत ठेवीदारांना तातडीचा दिलासा देण्याची राज्य सरकारची हमी मात्र गेली चार वर्षे हवेतच विरली असल्याचे नरेन जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
हां, नरेन जाधव, पेण अर्बन बँक ठेवीदार खातेदार संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतोय. आता ठेवीदारांना अशी विनंती आहे, पेणच्या ह्या इलेक्शनच्या निमित्तानं विकासाच्या आघाड्या सुरू केलेल्या आहेत या बँक बुडव्या धारकरनी, तर ते मतं मागायला आले की पहिल्यांदा पेण अर्बन बँकेच्या आमच्या ठेवी द्याव्यात अशी त्यांच्याकडे मागणी करावी, अशी माझी त्यांना विनंती आहे ठेवीदारांना. आणि देणार नसेल तर ते उभेही करू नये अशी माझी सूचना आहे. अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचा प्रारंभापासून कार्याध्यक्ष आणखीन लढाईमध्ये आहे आणि आत्ता पुन्हा इलेक्शन आल्यावरती पेण अर्बनच्या बाबत गैरसमज पसरवण्याचं काम बँक बुडव्या धारकर करत आहे आणि त्याच्याबाबत लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून आज ही पत्रकार परिषद घेत आहे. पेण बँक बँक आणखीन तसा नगरपालिके संपर्क संबंध नाही, पण तरीसुद्धा वि शहराच्या विकास आघाडीच्या नावाखाली जे लोकांचे जीवन भकास केलेलं आहे ते समोर लोकांच्या आणून हे जे त्याचा अपप्रचार चालू आहे, आणखीन बँकेच्या ठेवीबद्दल सुद्धा गैरसमज पसरवले जातात, त्यासाठी आज ही परिषद घेण्यात आलेली आहे. आणि बँक बुडव्याला योग्य ते शासन झालंच पाहिजे. आत्तापर्यंत हे जे अठ्ठ्याऐंशीमध्ये चौकशी झाली सहकार खात्याच्या कलम अठ्ठ्याऐंशी प्रमाणे, त्याच्यात त्यांना तेवीस कोटी नव्वद लाख प्रत्येक संचालकाला आणि काही कर्मचाऱ्यांना प्रमुख दंड झालेला आहे. त्याबाबत ही तातडीनं कारवाई झाली पाहिजे, कारण हा चोवीस साली ऑर्डर ही झाली, त्या जे जे आहे अठ्ठ्याऐंशीचा आयोगाने नेमलेले, त्यांनी अतिशय सविस्तर तीन चारशे पानी अहवाल दिलेला आहे की कशा पद्धतीने घोटाळा झालेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी संचालकावर फिक्स केलेली आहे. आणि हे काम आता शासकीय अधिकारी आणि मंत्री महोदयाचं आहे. सहकार मंत्र्यांनी याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालून ही जे सातशे अठ्ठावन्न कोटीचे अफरातफर झालेले आहे ते वसूल केले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. ठेवीदार अतिशय संतप्त आहेत. पेण नगरपालिका आली की त्याचा काही फायदा काहीतरी काहीतरी उठवण्यासाठी आणि गैरसमज पसरवण्यासाठी केला जातो, म्हणून आज ही नाईलाजानं परिषद घ्यावी लागली. शासनाने याकडे जातीनं लक्ष घालून या संबंधितावर कारवाई झाली पाहिजे, ही वसुलीची दंड, त्याचबरोबर क्रिमिनल केस जी टाकलेली आहे त्याच्यावरही लवकरात लवकर कालबद्ध कार्यक्रम ठेवून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण त्याच्यात ह्या दंडाच्या बरोबरच संचालकांना सात वर्षापर्यंत त्या कायद्याअंतर्गत, फसवणुकीच्या कायद्याअंतर्गत शिक्षा होऊ शकते आणि तातडीनं हा निकाल लागला पाहिजे, यासाठी शासनाने लक्ष घालावं म्हणून आज आमची ही मागणी आहे. अन्यथा ठेवीदार संतप्त झालेले आहेत, ते कुठलं आंदोलन करतील सांगता येणार नाही.